नागपूर जिल्ह्यातील मौदा येथील धनजोडे सभागृह येथे कृषी उत्पन्न बाजार समितीची वार्षिक सर्वसाधारण सभा, कृषी मार्गदर्शन मेळावा, धर्मकाटा उद्घाटन तसेच सत्कार सोहळ्याचे आयोजन करण्यात आले. कार्यक्रमाचे अध्यक्ष सुनील केदार, माजी मंत्री, उद्घाटक तसेच सत्कार मूर्ती श्यामकुमार बर्वे, नवनिर्वाचित खासदार रामटेक लोकसभा. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे मुक्ता कोकडे, अध्यक्ष जिल्हा परिषद, राजेंद्र मुळक, माजी मंत्री तथा अध्यक्ष नागपूर ग्रामीण काँग्रेस कमिटी, देवेंद्रजी गोडबोले, जिल्हा प्रमुख शिवसेना उबाठा गट, सुरेश भोयर, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद नागपूर, अवंतिका लेकरुवाडे, सभापती महिला बालकल्याण जिल्हा परिषद, हुकुमचंद आमधरे, संचालक कु उ बा समिती मुंबई, राजाभाऊ तिडके, स्वप्नील श्रावणकर, सभापती पंचायत समिती, जिल्हा परिषद सदस्य योगेश देशमुख, तापेश्वर वैद्य, राजेश ठवकर, सभापती कृषी उत्पन्न बाजार समिती, राम नरेश सेनेवार, उपसभापती कृषी उत्पन्न बाजार समिती, ज्ञानेश्वर वानखेडे, अध्यक्ष काँग्रेस कमिटी, कृषी उत्पन्न बाजार समितीचे सर्व संचालक तसेच सेवा सहकारी सोसायटीचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सदस्य, शेतकरी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. छबीलाल गिरेपुंजे, राज्य प्रतिनिधी, नागपूर. बंडू वैरागडे, तालुका प्रतिनिधी, मौदा.
प्रसन्ना राजाभाऊ तिडके, स्वप्नील श्रावणकर, सभापती पंचायत समिती मौदा, सुनील भाऊ रावत, शेतकऱ्याचं संबंधाने या ठिकाणी.
राहण्यामध्येच त्यांचं त्यांना वर्चस्व वाटतं, कारण त्यांचे स्वतःचे विषय राहिलेच नाही त्या ठिकाणी. मी वाट पाहून राहिलो देवेंद्रजी की या राज्याचे जे नेते, खरं म्हणजे त्याशी उपमुख्यमंत्री बोलून गेले, मुख्यमंत्री बोलून गेले, मी जरा वाट पाहतोय की जरा निवडणुकीचा अजून थोडा पारा चढू द्यावा आणि मग मी त्या सगळ्याला आव्हान करणार आहे की नागपूरला एक मोठा मंच लावू आपण त्या ठिकाणी, त्या मंचावर सुनील केदार इकडे उभे राहील, या सगळ्याला निमंत्रित करून त्याला सांगू की तुम्ही पाणी उचला हातामध्ये सांगे की सुनील केदारनं असं भाषण केलं म्हणून त्या ठिकाणी आपल्या लाडली बहिणी योजना बंद करू आणि एक बार का एक बार दूध का दूध पाणी का पाणी होऊ जाऊ त्या ठिकाणी.
मी ह्या विचारधाराचा आहे, कारण मी ह्या विचारा लोकशाहीचा आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जी घटना दिली त्या घटनेचा विचार करतात मी आहे. लोकांच्या सेवेच्या माध्यमातून लोकांच्या मतं घेऊन जर संविधान पदावर बसत असाल आणि त्या संविधान पदावरून तुम्ही त्या आपले आपले काम करत असाल तर तुम्ही उपकाराची भाषा नाही वापरायची. शासनामध्ये तुम्ही आज राज्याचे मुख्यमंत्री आहे, उपमुख्यमंत्री आहात, लोकांच्या कमाईची तिजोरी तुमच्यापाशी आहे, त्या तिजोरीतून तुम्ही समजा त्या ठिकाणी कोणाला योजनेच्या माध्यमातून अनुदान देत असाल, तुम्ही घरून देत नाही, घरच्या पैशातनं तिजोरी शासनाचा देत आहोत. उपकाराची भाषा नाही वापरायची. ज्यावेळेस राज्य करता, ज्यावेळेस लोकशाहीमध्ये संविधान पदावर असलेल्या लोकांनी लोकांसंबंधी उपकाराची भाषा वापरली, समजा त्याचं तीन पाठ वाचले त्या ठिकाणी. लोकांनी तुम्हाला कर्तव्य करायसाठी बसवलेलं आहे, तिथं उपकाराची भाषा करायसाठी नाही. आणि म्हणून ही विषय आपण निवांत सांगू, वेळ प्रसंगी आला त्या ठिकाणी. मी बाजार समितीच्या सन्मान्य सभापतीचं आणि उपसभापतीचं आणि त्याच्या सगळ्या संचालक मंडळाचा मनापासून आभारी की त्यांनी एक चांगला विषय घेऊन आज या ठिकाणी मोठी सभा आयोजित केली. त्या कार्यक्रमाला आम्हाला इथे बोलवलं आणि त्या कार्यक्रमाच्या माध्यमातून तुम्हा आम्हाला त्या ठिकाणी एक बोलल्याचं आणि लोकांपुढे जाण्याची संधी प्राप्त करून दिली. आपल्या बाजार समितीबद्दल आपण विकासाच्या कामासंबंधी खासदाराकडे काय अपेक्षा बांध त्या ठिकाणी आपण अपेक्षा केलेल्या आहे त्या पूर्ण.
जिल्ह्यात सहकार क्षेत्र आपल्या सुनीलबाबू केदार साहेबांच्या नेतृत्वामध्ये चालतो आणि तो सक्षमपणे चालतो. कारण की मी जेव्हापासून खासदार बनलेलो आहे तेव्हापासून बघितलं आहे, सर्व बाजार समितीच्या कार्यक्रमामध्ये जातो आणि वार्षिक अहवाल जेव्हा वाचतो तो एकही बाजार समिती आपल्याला तोट्यात दिसत नाही, ते प्रॉफिटमध्ये दिसतात. ते मग सावनेर असो, कळमेश्वर असो, रामटेक असो, पारशिवनी आहे. पारशिवनीमध्ये मी बाजार समिती संचालक होतो. ज्या वेळेस दोन हजार नऊ ते चौदामध्ये मी संचालक असताना त्या बाजार समितीचा सेट बांधण्याकरता आम्हाला कर्ज घ्यावा लागला होता. आज त्या बाजार समितीची प्रॉफिट एक कोटी रुपये ह्या वर्षी त्यांनी दाखवलेला आहे. तर हा नेतृत्व आणि हा प्रॉफिट, कारण की बाजार समितीवर पूर्ण लक्ष आमचे सुनीलबाबू केदार ठेवतात. त्यावेळेस मला आठवते की आम्हाला पंख्यापासून कूलरवर घ्यायचं होतं संचालक मंडळांना. कूलरचा आम्ही ठराव घेतला आणि बाबूजीकडे आमचे सभापती त्यावेळेस दिलीप काका यादवजी होते. बाबूजी आमच्या संचालक मंडळाची मीटिंग होते तर त्या कूलर पाहिजे. बाबूजी एकच प्रश्न होता का त्या शेतकरी आपला कूलर लावून शेती करतो का? कारण की शेतकरी जेव्हा कूलर लावून शेती करत नाही तर संचालक मंडळाला कूलर कशाला पाहिजे? ना आम्ही एक साधा पंखा घेतला, त्या पंख्यावर काम चालवलं आहे. तर अशा काटकसरीनं बाजार समिती चालवून त्या फायद्यामध्ये पोहोचवतात साहेब आणि त्यांना उत्तम प्रकारे चालतात. कारण की हा सर्व शेतकऱ्यांचा पैसा आहे, शेतकऱ्यांची ही संस्था आहे, याला कुठेही कोणत्याही प्रकारे नुकसानमध्ये गेला पाहिजे नाही आणि शेतकऱ्यांच्या वेळोवेळी त्यांना मदत झाल्या पाहिजे, म्हणून ह्या बाजार समिती जीवन ठेवण्याचं काम आपल्या बाबूजींनी केलेलं आहे. भारतीय जनता पार्टी असो किंवा महायुती सरकार असो, या बाजार समितीला संपवण्याकरता खूप प्रयत्न चालू आहे त्यांच्यावाले, पण आपल्या सर्वांच्या आशीर्वादामुळे प्रत्येक वेळेस त्यांना प्रशासक बसून त्यांना ह्या बाजार समिती चालवायच्या असतात. परंतु ज्याप्रमाणे नगर परिषद नगरपंचायत राज प्रशासक बसवलेले आहे, इथं भरपूर नगरपंचायतचे नगरसेवक असेल, जे अध्यक्ष असेल किंवा उपाध्यक्ष असेल, त्यांना माहिती आहे कशा प्रकारे नगर परिषदेमध्ये भोंगळ कारभार सुरू आहे. जिल्ह्यात रोडावर रोड बनवून राहिले, कारण की संचालक मंडळ नसल्यामुळे त्यांच्यावर काही नियंत्रण नाही आहे. जिथं जास्त कमिशन भेटेल, जिथं जास्त पैसा कमवता येईल असे कामं घेत आहेत. हे आपण आपल्या डोळ्यांना बघत आहे, पण आपण काही करता येत नाही, कारण की तिथं नगर परिषदेमध्ये बॉडी नाही. त्याच प्रकारे ह्या बाजार समितीने संपवण्याकरता त्यांना प्रशासक पाहिजे की जेणेकरून त्यांना मनमर्जी काम करता आलं पाहिजे ना ह्या बाजार समितीला संपवणार. पण आपल्या नेत्याच्या नेतृत्व असं.
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.